हा साहेब, जय भीम साहेब.
हा, बोल मिलिंद, बोल. तुला शुभेच्छा. आपल्या तुझ्या लग्नाचा 25वा वाढदिवस आहे.
हा साहेब.
आणि 25 वर्ष लग्न झाल्यानंतर तू आमच्यासोबत आहे, लग्नापूर्वी आपल्यासोबत होता आणि तुझ्यासारखे मिलिंद सरतापेसारखे अनेक कार्यकर्ते सोलापूरचे माझ्या पाठी उभे राहिले. राजा सरोदेंच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगली टीम आपली उभी राहिली आणि सोलापूर शहराने आणि सोलापूर जिल्ह्याने मला फार मोठं सहकार्य केलेलं आहे. आंबेडकरी मुवमेंटमध्ये, पॅन्थर आणि आरपीआयच्या मुवमेंटमध्ये मी खूप मोठा झालो, दिल्लीपर्यंत पोहोचलो. त्यामध्ये सोलापूरकरांचा मोठा वाटा आहे. आणि तुझ्या लग्नाला आता 25 वर्ष पूर्ण होत आहे, ती अत्यंत आनंदाची बाब आहे.
हा साहेब, हा साहेब.
तर मी तुला, तुझ्या मिसेसला आणि तुझ्या सर्व कुटुंबाला माझ्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद साहेब, धन्यवाद साहेब.
आणि तुझ्या लग्नाच्या 25व्या वाढदिवसाला तुला शुभेच्छा दिलेल्याच आहेत, तर तुझ्या 50व्या लग्नाच्या वाढदिवसाला मला नक्की शुभेच्छा देईन असा विश्वास व्यक्त करतो आणि तुला माझ्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
धन्यवाद साहेब. जय भीम साहेब, जय भीम. धन्यवाद साहेब, धन्यवाद साहेब.
जय भीम.